नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. एक नजर टाकूया नागपूरच्या बातम्यांवर. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी दहा वाजता हरवलेला संचित नरड अखेर सुखरूप सापडला. पोलिसांनी वेळेवर आणि तत्काळ केलेल्या शोध मोहिमेने एका कुटुंबाला त्यांचा हरवलेला मुलगा परत मिळाला.
वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्रीरामनगर येथील दहा वर्षीय मुलगा संचित अरविंद नरड सकाळी अकरा वाजल्यापासून घरातून बेपत्ता झाला. आई-वडिलांनी त्याचा खूप शोध घेतला, मात्र दुपारी चार वाजता त्यांनी वाठोडा पोलिसांकडे मदत मागितली. तात्काळ पोलीस निरीक्षकांनी वेगवेगळ्या टीम तयार करून संचितचा शोध सुरू केला. अखेर पोलीस बीट मार्शल पथकातील पोलीस हवालदार शशिकांत आणि शैलेंद्र सिंग यांना संचित सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी स्वामीनारायण मंदिराजवळ सुखरूप सापडला. प्राथमिक चौकशीत संचितने सांगितले की आज त्याचा वाढदिवस असूनही घरी कोणीही तो साजरा केला नाही, त्यामुळे तो रागाच्या भरात घर सोडून निघून गेला. मात्र वाठोडा पोलिसांनी त्याला आईवडिलांकडे सुखरूप सुपूर्द करत केक कापून त्याचा वाढदिवसही साजरा केला. आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंद अश्रू होते. पोलिसांच्या तत्परतेमुळे त्यांचा मुलगा परत मिळाला, हे त्यांच्यासाठी मोठे सुखदायक क्षण ठरले.
वाठोडा पोलिसांच्या तातडीच्या आणि संवेदनशीलतेने भरलेल्या प्रयत्नांमुळे एका कुटुंबाचा आनंद परत मिळाला. हा मानवतेचा देखील मोठा संदेश आहे. अशाच तत्पर सेवेसाठी पोलिसांचे आभार आणि अशीच मदतीची भावना जपावी हाच संदेश या घटनेतून मिळतो.